नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी सारिका. तर आम्ही ते एका ठिकाणी फंक्शनला चालले आहोत. त्यासाठी आम्ही जयसिंगपूरला आलो होतो. जयसिंगपूरला माझी एक मावस जाऊ आहे ती आणि माझी नणंद असे आम्ही एकत्र कार्यक्रमाला निघालो आहोत. कार्यक्रम म्हणजे माझ्या जावेचा, म्हणजे माझी आणखीन एक मावस जाऊ आहे, तिचा गव्हर्नमेंट जॉब मिळालेला आहे तिला, म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये तिला गव्हर्नमेंट जॉब मिळालेला आहे. तर त्याचं सेलिब्रेशन त्यांनी ठेवलेलं आहे एका हॉटेलवर. तर त्याच कार्यक्रमासाठी आम्ही निघालो आहोत सगळेजण एकत्र. एकत्र गेले की एक छोटीशी ट्रिप पण होते म्हणून आम्ही एकत्र निघालो निघालो आहोत सगळेजण. तर आम्ही अजून रस्त्यात आहोत, आता पोहोचतोच आहोत आम्ही हॉटेलवर. तर बघू शकता आम्ही हॉटेलवर आलेलो आहोत आणि आम्ही एकत्र आलेलो आहोत, त्यामुळे तिला खूप आनंद झालेला आहे. ही माझी जाऊ जिला गव्हर्नमेंट जॉब मिळालेला आहे, ती खूप खुश आहे. तिच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसत आहे. तर फायनली आम्ही इथं पोहोचलो आहोत. इथे एका ठिकाणी आपला साधा फोन जो असतो जुन्या पद्धतीचा तो होता. समर्थला या गोष्टी हँडल करायला फार आवडतात. तो फोन बंद आहे तरीही तो ट्राय करत आहे. आणि या हॉटेलमध्ये एक वेगळं लुक आहे. हे ट्रेनचं इंजिनसारखं त्यांनी काउंटर केलं आहे आणि आत बसण्यासाठी ज्या टेबल खुर्च्या आहेत त्या पण या पद्धतीच्या केलेल्या आहेत. रेल्वेचे चाकं आणि शीट्स असे म्हणजे बॅरल आहेत आपले ऑइलचे वगैरे असतात त्या टाईपचे बॅरल आहेत आणि त्याचं त्यांनी असे चेअर्स बनवून घेतलेले आहेत. तर फायनली कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर तिला सगळेजण शुभेच्छा देत आहेत आणि त्यांचं जे वैयक्तिक काही मनोगत असेल ते व्यक्त करत आहेत आता ह्या कार्यक्रमामध्ये. तर या जॉबसाठी तिने खूप प्रयत्न केलेले आहेत. गेली दहा वर्ष ती प्रयत्न करत होती, पण तिला काही यश मिळत नव्हतं. तिच्या कष्टाची आज चीज झालेली आहे आणि तिच्या हातात आज गव्हर्नमेंट जॉबची ऑर्डर आलेली आहे आणि ती खूप खुश आहे आणि बरेच जण तिचं आता कौतुक करत आहेत. यामध्ये आमचे पाहुणे पण आहेत, तिचे रिलेटिव्ज पण आहेत, त्याचबरोबर तिच्या फ्रेंड सर्कल्समधले सगळ्या फ्रेंड्स आहेत. ती अगोदर एका ठिकाणी काम करत होती, तिथले स्टाफ मेंबर आहेत, तिथले सहकारी आहेत तिच्याबरोबर. या कार्यक्रमामध्ये तिचं तिच्याबद्दलचे जे प्रत्येकजण मनोगत व्यक्त करत आहेत, तर त्याच्यामधून त्या मनोगताच्या बोलण्यातून वगैरे ती थोडीशी स्वतः पण भावूक झालेली आहे. तिने खूपच कष्ट घेतलेला आहे या जॉबसाठी आणि फायनली तिच्या कष्टालाच कष्टाची आज चीज झालेली आहे. ती थोडीशी भावूक झालेली आहे. हे तिचे मिस्टर आहेत आणि ते खूप भावूक झालेले आहेत.
कारण एखादी गोष्ट मिळवायची म्हटल्यानंतर आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतात आणि या प्रयत्नानंतर जर यश मिळालं तर तो आनंद खूपच मोठा असतो. तर हा कार्यक्रम झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि जेवण केल्यानंतर आम्ही सर्वजण आता आपापल्या घरी जाणार आहोत. कार्यक्रम खरंच खूप सुंदर झाला आहे आणि तिला बऱ्याच जणांनी जे कोणी आले होते त्या सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम खूप छान असा सेलिब्रेट झालेला आहे. आम्हीही तिला बुके देऊन सेलिब्रेशन केलेलं आहे. तर भेटूया अशाच एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.